शिरोळ विधानसभेची जागा शिवसेनेचीच, उमेदवारी मिळाल्यास ताकदीने लढू, शिवसेना नेते सत्यजित पाटील सरुडकर. शिरोळ विधानसभेची विद्यमान जागा ही शिवसेना ठाकरे गटाचीच आहे. महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाला ही जागा मिळाल्यास ताकदीने लढू, ही जागा जिंकू, असा आशावाद कुरुंदवाड येथे पत्रकारांशी बोलताना शिवसेना नेते सत्यजित पाटील सरुडकर म्हणाले.
कारण इथली आमची मोर्चे इथली विद्यमान सीट ही आमच्याकडेच आहे आणि त्यानिमित्तानं तशा स्वरूपात आमची मेळावे पण झालेले आहेत. पण शेवटी महाविकास आघाडी म्हटले की तीन पक्ष आले, इतर घटक पक्ष आले, ह्या सगळ्या गोष्टींचा निर्णय घेणे हा वरिष्ठांच्या हातात असतो. आम्ही आज आमची महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आज पूर्णपणे एकसंघ आहे याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळे आम्हाला जर या ठिकाणी शिवसेना सीट दिली तर ताकदीने आम्ही ती सीट निवडून आणू. जर या ठिकाणी आम्हाला वेगळा उमेदवार दिला तर या ठिकाणी आमचे नेते उद्धव ठाकरे साहेब आम्हाला जो आदेश देतील त्या पद्धतीनं आघाडी धर्माचं पालन होईल. आमचे पक्षप्रमुख जे आम्हाला आदेश देतील तो आदेश
म्हणून नाव घेतलं नाही मी, म्हणून नाव घेतलं नाही मी.
त्याचा काय संबंध आहे?
तो आदेश आम्ही शंभर टक्के
जे आबाने जे उत्तर दिलं तेच मी देणार.
ते काय ते नाही नाही काय तर उलट हे घालायचं ते घातलं मगा सरळ चाललंय ते वाकडं काय तर जायला पाहिजे.
हा, तसं माझं.
त्यामुळे इंडिया आघाडी सगळी एकसंघ आहे.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.